नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत बटाटा आणि शेंगदाण्याची उपवासाची भाजी कशी बनवायची. आपण उपवासाची बटाट्याची भाजी पाहतोय. तर हे रात्री भिजत घातलेले शेंगदाणे आहेत, ते आता उकडून घेतले आहेत. एक बाऊल उकडलेला बटाटा चिरून घेतलेला आहे. 4-5 कढीपत्त्याची पाने, 2 चमचे शेंगदाण्याचा भाजलेला कूट, कोथिंबीर अर्धी वाटी, जिरे 1 चमचा, सैंधव मीठ 1 चमचा घेतला आहे, आपण चवीनुसार घेऊ शकता. मिरचीचा ठेचा म्हणजे तिखट हिरव्या मिरच्या आहेत ते 1 चमचा घेतले, आपण आपल्या तिखटानुसार तिखट मीठ घेऊ शकता. उपवासाच्या भाजीसाठी मी येथे छोटा चमचा आहे हा, 4 चमचे तेल घातले ह्या चमच्याने. तर तेल तापलेलं आहे, त्यामध्ये जिरे घालायचे आहेत, तर कढीपत्ता घालायचा आहे, मिरचीचा ठेचा घालायचा आहे. सर्व भाजत आल्यानंतर त्याच्यामध्ये हे शेंगदाणे घालायचे उकडलेले, बटाटे घालायचे, मीठ सेंधव घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे. असं हलवून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं. हे शिजलेलंच आहे, फक्त आता फोडणीसहित ते शिजायला पाहिजे तरच त्याला टेस्ट येते. नंतर यात शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे भाजलेला, म्हणजे एकसारखी भाजी आपली मिळून येते. अशा पद्धतीने उपवासाची शेंगदाणा आणि बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. आता ही सर्व करण्यासाठी घ्यायची आहे. तर माझी अशी उपवासाची ही मस्त भाकरी झालेली आहे आणि सांडगेसुद्धा मी तळलेले आहेत, उपवासाचे आहेत, याचासुद्धा व्हिडिओ मी टाकणार आहे. ह्या तळलेल्या मिरच्या उपवासासाठी, ही उपवासाची शेंगदाणा बटाटा घालून तयार केलेली भाजी उपवासाची, हे सर्व उपवासाचेच आहे. भाकरीसुद्धा खूप छान झालेली आहे, तुम्ही पाहू शकता किती सुंदर. ही छोटी झाली आहे, बाकीच्या दोन मोठ्या झाल्या. तर तुम्हाला खरंच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि माझ्या व्हिडिओना लाईक करत चला, कारण प्रत्येक यूट्यूबरना ह्या एक एक व्हिडिओ करताना खूप मोठे परिश्रम घेतलेले असतात, त्या परिश्रमाचं फळ त्यांना मिळालं पाहिजे. त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब करत चला, नसेल केलं असेल तर, आणि तुम्हाला त्यामुळे माझे पुढील नोटिफिकेशन मिळतील व्हिडिओचे आणि तुम्हाला या व्हिडिओचा आनंद घेता येईल, कशा पद्धतीने पदार्थ करावे लागतात काय हे समजेल. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
अशी उपवासाची भाकरी आणि उपवासाची भाजी, परत उपवासाचे सांडगे किंवा हे पापड म्हणता येईल, तसे करून पहा. माझे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत मी, ते पहा. तुम्हाला नक्की हा पदार्थ आवडेल, कारण रोज रोज खिचडीचा कंटाळा आला असेल तर हा पर्याय खूप छान आहे, तर नक्की करून पहा. या उपवासाच्या भाकरीचा, भाजीचा, सांडग्यांचा किंवा तळलेल्या पापडांचा आस्वाद घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.